गोष्ट 34वी, वित्तहानीची हेटाळणी. श्यामच्या वडिलांनी घेतलेले कर्ज दिवसेंदिवस वाढतच होते, कारण त्यांना वेळच्या वेळी व्याजही देता येत नव्हते. त्यांची काही शेते होती. श्यामच्या वडिलांनी सुरुवातीलाच यातली एक दोन मोठी शेते विकली असती तर बहुतेक सगळे कर्ज फेडता आले असते. शिवाय पोटापुरते शेतीवाडी राहिली असती. पण त्याच्या वडिलांच्या मनाला ते पटत नव्हते. जमीन विकणे म्हणजे त्यांना अपमान वाटत होता. त्या रात्री श्यामच्या आईचे वडील, श्यामचे आजोबा म्हणजेच नाना, त्यांच्या घरी श्यामच्या वडिलांना चार गोष्टी समजावून सांगण्यासाठी आले होते. आजोबा मोठे हुशार, व्यवहार चतुर, हिशेबी व धोरणी होते. पण त्यांना स्वतःच्या बुद्धीचा मोठा अहंकार होता. त्यांच्या म्हणण्याविरुद्ध कोणी बोलले तर त्यांना ते खपत नव्हते. स्वभाव सुद्धा थोडा रागीट होता. श्यामचे वडील ओसरीवर पोते टाकून बसले होते. आई घरात जेवत होती. बाहेर आजोबा आले व वडिलांजवळ बोलू लागले. ते म्हणाले की आज ते भाऊंना शेवटचे सांगायला आले आहेत. त्यांनी भाऊंना अनेक वेळा सुचवले होते, पण वडिलांनी कधी ते मनावर घेतले नव्हते. पण आता गळ्याशी आले आहे, आता तरी त्यांनी सावध झाले पाहिजे. नाना भाऊंना म्हणाले, तुम्ही आपली शेतजमीन विकून टाका आणि निदान पहिले त्या मारवाड्याचे कर्ज तरी देऊन टाका. दुसऱ्या सावकारांचे नंतर बघू, ते जरा थांबू शकतील व व्याजाचा दरही जास्त नाहीये. कापातल्या मारवाड्याचे देणे जास्त महत्वाचे आहे. दिवसेंदिवस कर्ज वाढत चालले आहे. ते आत्ता फेडले नाही तर सर्वनाश होईल. माझे ऐका. पण भाऊ काही ऐकायला तयार नव्हते. ते म्हणाले, माझ्या कर्जाची चिंता मला आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. पण त्यांच्या पोटची पोर दिल्यामुळे नाना एवढ्या रात्री चिखलातून आले होते. त्यांचे सोन्यासारखे नातू, त्यांना थोडे शेतभात, घरदार या घरात राहावे, ते देशोधडीला लागू नयेत म्हणून ते आले होते. ते म्हणाले, लवकरच जप्ती येईल, लिलावात कमी किमतीने माल जातो. ते तुमचे पायरे शेत 1500 रुपयाला तो विसापूरवाला घेत आहे, देऊन टाका. थांबलात तर पुढे दर येणार नाही, नाना सांगत होते. पण ते पायरे शेत भाऊंना किती प्रिय आहे. लहानपणी त्यांनी तिथे किती गोष्टी केल्या. जमीन कशी आपल्या आईप्रमाणे असते, तिला कसे विकायचे, अशी काही ना काही कारणे देऊन भाऊ नकार देत होते. भाऊ काही ऐकत नाही हे बघून आता नाना सुद्धा चिडले. ते भाऊंना म्हणाले, अशा मोठ्या गप्पा मारून जगात भागत नसते. जमीन आई म्हणून ती कशी विकायची असे म्हणता, मग दुसऱ्याची कशी आधी विकत घेत होता? ती सुद्धा दुसऱ्यांची आईच असते. आता तुम्ही व्यवहार पाहिला पाहिजे. पुढे देवाच्या कृपेने मुले मोठी झाली, रोजगार धंदा नीट लागला तर पुन्हा जमीन विकत घेतील. ही जमीन नाही तर दुसरी. पण कर्ज डोक्यावर ठेवून जमिनी सांभाळणार कशा, राखणार कशा? जप्तीची दवंडी पिटतील, पोलीस येतील, लिलाव होतील, घराला कुलपे ठोकतील, सगळी लाज निघेल.
हे सगळे होण्याआधीच आपण होऊनच तसा प्रसंग येऊ नाही दिला, आपली अब्रू सांभाळली तर बरे नाही का? यावर भाऊ म्हणाले की ते त्यांच्या अब्रूचे पाहून घेतील. नाना म्हणाले, तुमच्या आणि माझ्या मुलीच्या अब्रूत माझी सुद्धा अब्रू आहे, याचाही जरा विचार करा. आपलाच हेका मूर्खासारखे धरणे चांगले नाही. त्यानंतर नानांनी भाऊंना त्यांच्या सरदार घराण्यावरून सुद्धा खूप सुनावले. म्हणाले, सगळी भिकाऱ्याची लक्षणे आहेत आणि म्हणे सरदार, स्वतःला अक्कल नाही पण दुसरा सांगतोय ते सुद्धा तुम्ही ऐकत नाही. हा गाढवपणा आता पुरे करा आणि मी सांगतो तसे करा. असे नाना बोलतच होते. तेवढ्यात ती बोलणी सहन न झाल्याने घरातून आई तिथे आली आणि नानांना म्हणाली, तुम्ही आपली मुलगी एकदा दुसऱ्याला दिलीत, आता वाटेल तसे बोलू नका. सारे जण खडे मारतात म्हणून तुम्ही मारू नका. तुमच्या मुलीचीच पुण्याई कमी म्हणून या भरल्या घराला वाईट दिवस आले. तुमची मुलगी यांच्या घरात येण्यापूर्वी यांचे सोन्यासारखे चालले होते. त्यांची सरदारकी कशाला काढता? स्वतःच्या मुलीचे नशीब वाईट म्हणा. त्यांना जमीन विकायला होत नसेल तर नको विकू देत. आमचे व्हायचे ते होईल, पण तुम्ही मन दुखवू नका. जसे फुटलेले मोती सांधता येत नाहीत तसेच मने वाईट झाली की जोडता येत नाहीत. देवाला सगळे कळत आहे, बुद्धी देणारा तोच आहे. उगाच शिव्या द्यायला पुन्हा या झोपडीत येऊ नका. फक्त तुमचा आशीर्वाद व प्रेम द्यायला या, बाकी काही नको. उपदेश नको, शिव्या नको. आईने ती असे नानांना बोलत होती म्हणून त्यांची क्षमा मागितली व म्हणाली, सगळे दिवस सारखे नसतात. या वर्षी सगळे आंबे गळून गेले तरी पुढच्या वर्षी पुन्हा मोहर येईल. झाड वाळून गेले तर पुन्हा पालवी फुटेल. ती म्हणाली, रागवू नका, पण यापुढे तुम्ही कधी त्यांना टोचून बोलू नका. माझे एवढेच मागणे आहे. असे म्हणून आई खरोखरच नानांचे पाय धरायला गेली. नानांना मुलीचे असे बोलणे ऐकून वाईट सुद्धा वाटले आणि राग सुद्धा आला. ते म्हणाले, जशी तुझी इच्छा, आजपासून पुन्हा तुमच्या या घरात मी पाय टाकणार नाही. आईने त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण जिथे आपल्या शब्दाला मान नाही तिथे कशाला जायचे, असे म्हणून नाना निघून गेले. नाना गेल्यावर आई भाऊंना म्हणाली, तुम्ही आता पडा जरा, कपाळाला तेल चोळून देते म्हणजे शांत वाटेल. यावर, या कपाळ करंट्याच्या कपाळाला कशाला तेल, तू तिकडे आत जा, मला एकटाच पडू दे, असे वैतागून वडील म्हणाले. आई बिचारी तिथून उठली आणि अंगणातल्या तुळशीजवळ जाऊन रडत बसली. श्यामच्या आईला रात्रंदिवस ते कर्ज, ते ऋण रडवत होते.